मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग चोवीस. आता पुढे. सिंधू, आपण दोघी मिळून तुझं ऑपरेशन करू, तेही सर्वांच्या नकळत. मी तुला वचन देते सिंधू की मी ही गोष्ट कुणाला सांगणार नाही. हे सर्व आपल्या दोघींमध्येच गुपित राहील. पण तू जीव देऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पारवी तिच्या दोन्ही खांद्यांना धरून तिच्याकडे वळवत म्हणाली. वहिनी, ती भरल्या आवाजात म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होता. हो सिंधू, अजून वेळ नाही गेली. आपण तुझं ऑपरेशन करू. तू नको काळजी करू. कुणालाच कळणार नाही. त्याची दक्षता मी घेईन. फक्त तू हिंमत हारू नकोस. पारवी तिला धीर देत म्हणाली. वहिनी पण. कसे काय वहिनी? घरी माहीत होईलच. पैसे कुठून आणणार? तुम्ही दादाला नाही सांगणार ना? सिंधू म्हणाली. मी नाही सांगणार वैभवला, प्रॉमिस. घरी काही कळणार नाही. पैशांची व्यवस्था मी करेन, don't worry. Parvi तिचे अश्रू पुसत म्हणाली. वहिनी, माझी शपथ घेऊन सांगा की तुम्ही ही गोष्ट कुणाला सांगणार नाहीत, तरच मी घरी येईन. सिंधू पारवीचा हात तिच्या डोक्यावर ठेवत म्हणाली. हो सिंधू, तुझी शपथ, मी कुणालाच काही सांगणार नाही. पारवीने शपथ घेतली तसे सिंधूने तिला मिठी मारली आणि अश्रू मोकळे करू लागली. पारवीचा नाईलाज झाला होता. तिने तिचा जीव वाचवण्यासाठी त्यावेळी तिचे सर्व अटी आणि शपथ मान्य केले आणि तिला घेऊन घरी गेली. पण पारवी सोबत होती म्हणून तिला खूप आधार वाटत होता. पारवीने तिला जाऊन शांत झोपायला सांगितले. तिने घड्याळात पाहिले तर रात्रीचे दोन वाजून गेले होते. तिला तिच्या खोलीत सोडून येत ती पा किचनमध्ये ती किचनमध्ये येऊन पाणी पिऊ लागली. तोच मागून तिच्या खांद्यावर एक हात पडला. तशी ती खूप घाबरली. ती वरडणार तोच एक हात तिच्या तोंडावर होता. पारवी, कुठे होतीस तू? मी तुला किती शोधत होतो, वैभव म्हणाला. तिला त्याला पाहून अजूनच घाबरली. याने आम्हाला दोघींना पाहिले तर नाही ना? पण त्याचा हात अजूनही तिच्या ओठांवर होता. बोल ना, कुठे होतीस? तो तिच्या ओठांवरचा हात हळूच खाली घेत पुन्हा तिला विचारू लागला. तसे तिच्या पोटात भीतीने गोळा आला. तिच्या मनात येत होतं की त्याला आता सगळे सांगून टाकावे, पण तिला तिचं वचन आठवले आणि आता काय सांगावे तेही आठवू लागली. ते मी पाणी पिण्यासाठी आली होती, ती घाबरत. पण मी किचनमध्ये पाहिले होतं, बाथरूममध्येही नव्हतीस तू. मग कुठे होतीस तू? बाहेर गेली होतीस का? तो थोडा गंभीर दिसत होता. ते मी बाहेर अंगणात गेली होती. मला आवाज आला होता बाहेरून कसला तरी. मला वाटले की आजोबा बाहेरून आवाज देत आहेत म्हणून मी ते बाहेर नीट झोपले आहेत का ते पाहायला गेली होती. पारवी अडनीड करत म्हणाली. वैभवचे सख्खे आणि चुलत आजोबा बाहेरच पडवीत असलेल्या दोन का खाटांवर झोपायचे. त्यांना जुनी सवय होती. घरात त्यांना झोप लागायची नाही. अगं वेडे, एवढ्या रात्री का बाहेर जायचं? कुणी चोर बीर असला असता तर मग? वैभव रागाने पाहत म्हणाला. अरे हां, मी तर हा विचार केलाच नव्हता. पारवी खोटं हसत म्हणाली. चल आता झोप गप. रात्री काही आवाज आला तर एकटीने बाहेर जायचं नाही, आत्ताच सांगतोय. वैभव तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला ओढतच घेऊन गेला. त्यांनी तिला झोपायला सांगून तिच्या अंगावर चादर दिली आणि तो पण तिच्या बाजूला तिच्या अंगावर हात टाकून झोपला. ती हळूच त्याच्याकडे पाहत होती. तो पण डोळे उघडून पाहत म्हणाला, आता काय पाहतेस? झोप झोप गप. जीव काढला असतास आता. असे मला न सांगता कुठे जायचं नाही, समजले ना? त्याने रागातच तिला आणखी जवळ ओढून घेतले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला कुशीत घेऊन झोपला. पण पारवी मात्र जागीच होती. तिच्या मनात प्रचंड उलथापालथा सुरू होती. सिंधूला आश्वासन तर दिले होते, पण त्यासाठी काय लागेल हे तिला स्वतःलाच माहीत नव्हते. तिला दिलेले वचन आता कसे पूर्ण करायचे याच विचारात ती झोपी गेली. पारवी किचन ओट्याजवळ उभी नाश्ता बनवत होती. आज तसे सर्वच उशिरा उठले होते. पारवी सिंधूच्या विचारात हरवली होती की तिने तिला तसे वचन देऊन चूक तर नाही केली ना? आणि तिने तिला तसे वचन देऊन चूक तर केली नाही ना? आणि तिने तिची शपथ घेतली आहे, जर तिने घरात कुणाला काही सांगितले आणि सिंधूने पुन्हा जीव देण्याचा प्रयत्न केला तर मग? या गोष्टीला सर्वस्वी आपणच जबाबदार राहू अशी भीती वाट तिला वाटू लागली. सिंधूची मानसिक स्थिती सध्या ठीक नव्हती. तिच्या डोक्यात आत्महत्येचा विचार आळा घालून राहिला होता. अशा वेळी तिच्याशी खोटं काही वागणे म्हणजे तिच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. पण वैभवला सांगणे पण गरजेचे आहे. तिचं डोकं विचार करून करून फुटायची वेळ आली होती. इतक्यात वैभव खोलीतून शर्ट घालत बाहेर आला. हॉलमध्ये गेला आणि श्यामला आवाज देऊ लागला. पारवीला वाटले याला काय झाले अचानक. ती पण हॉलमध्ये गेली तर वैभवच्या हातात काठी होती आणि श्याम घाबरून भिंतीला चिटकला होता. दादा, ती फक्त माझी मैत्रीण आहे, श्याम घाबरून म्हणाला. मैत्रीण आहे ना, मग सकाळ संध्याकाळ तिच्यासोबत फोटो काढून स्टोरी बनवून व्हॉट्सअपला आणि इन्स्टाला ठेवायलाच पाहिजे का? तुला काय वाटले मी पाहत नाही का? तुला क्लासला फीसाठी दिलेले पैशांचे तू तिला गिफ्ट दिले हो ना? वैभव खूप चिडला होता. पारवी थोडी घाबरली. तो फोटो एकदा ठेवला होता. रियानेच काहीतरी उलट सांगितले असेल तुला. मी नाही गिफ्ट वगैरे काही दिलं.
श्याम घाबरून, गप, खोटं बोलू नकोस. तिने कशाला काही सांगायला हवे? त्या दिवशी पण तू कॉलेज बुडवून फिरायला गेला होतास मित्र आणि मैत्रिणींसोबत, हो ना? ते त्या दिवशी लेक्चर नव्हते. श्याम घाबरून, लेक्चर नव्हते तर? लेक्चर नव्हते तर अभ्यास करत पण बसता येऊ शकतं. लायब्ररीत जाऊन पुस्तक पण वाचू शकतोस. फिरायला जायचं, सेल्फ्या काढायच्या हे चुकीचं आहे. वैभव चांगलाच चिडला होता. चिडलाच होता त्याच्यावर. सॉरी दादा, परत नाही होणार. श्याम खाली पाहत, अरे आता कॉलेज सुरू झाले, लगेच पोरींच्या मागे फिरायला लागलास तू? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती श्याम. अभ्यासाचा पत्ता नाही. तुझ्या आई वडिलांकडे बघ, तुझ्यासाठी काय काय करत आहेत ते. त्यांच्यासाठी काहीतरी करावे असे नाही वाटत का तुला? प्रेयसीला खुश करण्यासाठी सर्व गिफ्ट देतात, पण आई वडिलांना त्यांची मुले शिकून मोठी झाली तरी खूप मोठं गिफ्ट असते रे. आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेतच ना पुढे. की आत्ताच म्हातारा होणार आहे श्याम? हे तुझं वय शिकण्याचं आणि काहीतरी बनायचं आहे. शाळा कॉलेजमध्ये प्रेम होतं हे सगळं पिक्चरमध्ये असते आणि ते तिथेच राहू द्यायचं. खऱ्या आयुष्यात फक्त आपलं करिअर महत्त्वाचे असते. आज तू चांगले शिक्षण घेशील, मोठा होशील तेव्हा तिच्यासारख्या चार पोरीच नाही तर पोरीचे वडील पण तुझ्या मागे फिरतील की हाच जावई आम्हाला पाहिजे. वैभव काठी टाकत त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. आता इथून करिअर सोडून मज्जा करशील ना तर पुढे जाऊन नाही ना ती मुलगी साथ देणार ना तिच्या घरचे. ज्या मुलीशी लग्न करशील ना तिच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येतील या लेवलचा आधी स्वतःला तयार कर. कुठल्या तरी मुलीवर प्रेम करणे म्हणजे तिच्या आयुष्याची जबाबदारी घेण्यासारखे आहे. तिचे स्वप्न पूर्ण करायची आपली लायकी नसेल तर तिला प्रपोज करायचीही लायकी नाही, हे लक्षात ठेव. वैभव श्यामला चांगलेच सुनावत होता. ते ऐकून पारवी त्याच्याकडे कौतुकाने पाहत होती. वैभव खरंच तिच्यासोबत त्याचे सर्व कुटुंबियांची काळजी घेत होता. नोकरी करून सर्वांना वेळ देण्याचा प्रयत्न करत होता. त्याला असलेले कामाचे टेन्शन तो घरातल्यांना कधीच बोलून दाखवत नाही. सर्वांच्या छोट्या गोष्टी आठवणीने आणून द्यायचा आणि ती ते पाहून अजून अजून त्याच्या प्रेमात पडत होती. दोन दिवसापासून सिंधूच्या वडिलांची तब्येत ठीक नव्हती. त्यांना बीपीचा त्रास होता. इतक्यात खोलीतून निघून सिंधू किचनमध्ये आली आणि पारवीचा हात पकडत तिने तिला बाजूला घेतले. वहिनी, मला खूप भीती वाटत आहे. दादा श्यामला लहान आहे तरी त्याच्यावर एवढा चिडला आहे तर माझे काय हाल करेल. वहिनी प्लीज दादाला काही सांगू नका. सिंधू तिचा हात घट्ट पकडत. नाही सांगणार सिंधू, डोंट वरी. पारवी तिला शांत करत. थोड्या वेळात वैभव ऑफिसला गेला. श्यामला चांगलाच वरडा पडला मुळे तो आज कधी नव्हते तर तो अभ्यासाला बसला होता. तिने विचार केला तर ऑपरेशन करायचं झाले तर घरात काय सांगून जायचं?
म्हणून ती विचार करू लागली. तिने असा पण विचार केला की तिच्या घरी म्हणजे माहेरी सिंधूला घेऊन जाऊ, तिकडे तिचं ऑपरेशन करायचं, पण तिकडे जर कुणाला माहीत झाले तर ते घरी कळवतील आणि सिंधू तिच्यासोबत कधी जायची नाही आणि हे आणि अचानक गेली तर नक्कीच सर्वांना डाऊट येणार. त्यात दिव्या काही दिवस माहेरी गेली होती. दुपारी कामे आवरून कपडे शिवायला टाकायचे कारण देत पारवी तिला घेऊन एका प्रायव्हेट लेडीज हॉस्पिटलमध्ये गेली, जे दुसऱ्या गावात लांब होते. त्या बस आणि मग रिक्षाने रिक्षाने गेल्या होत्या. त्या दवाखान्यात जवळ पोहोचल्या. मोठा बोर्ड होता, सह्याद्री हॉस्पिटल, काल्पनिक नाव हा. या हॉस्पिटलमध्ये लेडीज स्पेशालिस्ट डॉक्टर होती असे तिने वृंदाकडून ऐकले होते. त्या आता गेल्या तशा सिंधूने पुन्हा पारवीचा हात घट्ट पकडला. त्या तिथे गेल्या तेव्हा दोन तीन नंबर होते. पारवी तिला धीर देत म्हणाली, डोंट वरी, सगळं नीट होईल. तिथे लेडीज डॉक्टर होती यामुळे पारवीची थोडी भीती कमी झाली होती. पारवीने तिला सगळी परिस्थिती सांगितली आणि त्या समजदार होत्या, त्यामुळे त्यांनी परिस्थिती समजून घेत त्यांनी सोनोग्राफी केली आणि ते रिपोर्ट पाहत त्या त्यावर म्हणाल्या, तिसरा महिना सुरू आहे, त्यामुळे थोडी रिस्क आहे. तुम्ही लवकर यायला हवे होते. आता काही कमी जास्त झाले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यात आम्हाला असे काही करताना सादर स्त्रीचा पतीच्या सही लागते. त्या म्हणाल्या. मी सही करते ना, पारवी म्हणाली. तसे नाही, जरी हे इलीगल असेल तरी कागदपत्रांवर दाखवताना आम्हाला तिला विवाहित दाखवायला हवी आणि मेडिकल इश्यूमुळे मी तिचं ऑपरेशन केलं असे द्यावे लागेल. नाहीतर तुम्ही तर सुशिक्षित दिसत आहेत, तुम्हाला माहीतच असेल की गर्भपात म्हणजे एक प्रकारचा गुन्हा आहे, केस होऊ शकते. त्या लेडी डॉक्टर पारवीला समजावत म्हणाल्या. त्यावर तिला पण टेन्शन आले आणि सिंधू तर आधीच मरायला टिकली होती. त्यामुळे पारवीने थोडा विचार करत म्हटले, मग फॉर्मवर तुम्ही माझं नाव टाकाल का? मी माझी आणि माझ्या मिस्टरांची सही करेन आणि तिथे मेडिकल इश्यू पण तुम्ही जो योग्य वाटेल तो लिहा. प्लीज डॉक्टर, घरी माहीत झाले तर खूप प्रॉब्लेम होतील, त्यामुळे आमची मदत करा. पारवी त्यांना रिक्वेस्ट करत म्हणाली. मी समजू शकते, ठीक आहे, दोन दिवसांनी तयारीने या, जास्त लेट करू नका, मी माझ्या परीने प्रयत्न करेन. त्या डॉक्टरांनी त्यांना धीर देत पाठवले. पारवी आणि सिंधू तिथून निघाल्या. पण दोन दिवसात काय कारण सांगून सिंधूला इथे आणायचं, त्यात घरी काही कळले तर मग? पारवी दोन्ही कडून जात्यात सापडली होती. तिला सिंधूला पण वाचवायचं होतं आणि घरातल्यांनाही त्या दुःखापासून दूर ठेवायचे होते. पण या गडबडीत ती काहीतरी चुकीचं वागत आहे हे तिच्या लक्षात येत नव्हते. सिंधूचा तिच्यावर असलेला विश्वास पाहून तिनेही रिस्क घेतली होती खरी, पण ऑपरेशनसाठी पैशांची व्यवस्था करणे ही पण एक मोठी अडचण होती.
तसे तिला वैभव पैशासाठी कधी नाही म्हणाला नसता. लगेच देऊ शकला असता. तिच्या माहेर तर पैशांची खाण होते पैशांची खाण होती. पण पैसे कुठे खर्च केले हे विचारल्यावर ती काय सांगणार होती? त्यात रक्कमही मोठी होती. पन्नास हजार. ऐकले तेव्हा पारवी आणि सिंधू एकमेकींकडे पाहत होत्या. त्या डॉक्टरनेही पारवीला पाहता अडचण पाहून जास्त पैसे सांगितले होते. पारवी आणि सिंधू वैभव येणार पारवी आणि सिंधू वैभव येण्याच्या आधी घरी पोहोचल्या. त्यामुळे ती भीती मिटली होती. पण तरी पैशांचं टेन्शन होतेच आपल्याला. संध्याकाळी पारवी हॉस्पिटलमधून घरी आल्यापासून फक्त तोच विचार करत होती की जे काही ती करत आहे ते योग्य आहे का? पारवी बालिश होती. ती पण सिंधूपेक्षा एकच वर्षाने मोठी होती. त्यामुळे तिच्यात एवढी निर्णयक्षमता नव्हती की अशावेळी काय करावे. पण ती सिंधूच्या भावना समजू शकत होती. ती सिंधूच्या जागी स्वतःला ठेवून इमॅजिन करत होती, जर ही वेळ तिच्यावर आली. तिनेही घरातल्यांना काही सांगितले नसते आणि त्यात वैभवचे घरातले वातावरण सध्या आनंदाचे होते. त्यात असे विरजण पडावे असे तिला वाटत नव्हते. आई बाबा, काका काकू, आजी आजोबा सर्वच अगदी आपल्या परीने लग्नाला काय काय करावे लागेल याची चर्चा करत होते. वैभवचे लग्न घाई गडबडीत झाले होते तेव्हा सर्वांना इतकी हौस करायला मिळाली नव्हती. त्यामुळे सर्व सिंधूच्या लग्नासाठी खूपच उत्साही होते. पण आता सिंधू आणि घरातल्यांची इज्जत दोन्हीही पारवीच्या हातात होती. जर घरात सांगितले असते तर विषय आपसूक हजार ठिकाणी झाला असता. शिवाय सिंधूचे आई वडील ते सर्व ऐकून तर त्यांनीच आधी जीव दिला असता. त्यांची मानसिकता झाली असती. मुलगा बघायला येणार म्हणून त्यांची खूप तयारी सुरू होती. पारवी ते सर्व पाहून स्वतःला गप्प करत होती. ती किचनमध्ये फ्रीजला टेकून उभी होती. दिव्या वहिनीला सांगावे का? पण त्यांना का उगाच टेन्शन द्यायचं. त्यात दिव्याच्या वडिलांची तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे दिव्या माहेरी गेली होती. जयच्याही तिकडे फेऱ्या सुरू होत्या. अशात दिव्या दिव्याला फोन करून असे काही सांगणे तिला योग्य वाटत नव्हते. इतक्यात वैभव खोलीतून बाहेर येत तिच्यापुढे उभा राहिला तशी ती सावध होऊन पुन्हा किचन ओट्याजवळ जाऊ लागली. तिला वाटले की त्याला फ्रीज उघडायचे असेल. पण ती जाऊ लागली तसे त्याने फ्रीजवर एका बाजूला हात ठेवून तिला अडवले. तशी ती त्याच्याकडे पाहू लागली. त्याने काही न बोलता ओठ तिच्या ओठांवर टेकवले. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला दूर करत म्हटले, काय करत आहेस? कुणी आले तर मग? पारवी चिडत, अगं खोलीत जायचं का? तो तिच्या कमरेवर हात ठेवून तिला जवळ घेत म्हणाला. नको ना वैभव. ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. मग काय, मी आल्यापासून तुझं माझ्याकडे लक्षच नाहीये. चहा नाश्ता काही देणार आहेस की नाही? तो तिच्या ओठांजवळ ओठ नेत म्हणाला. सॉरी, विसरली.
मी ते स्वयंपाकाच्या गडबडीत होती. थांब चहा ठेवते. असे म्हणत ती चहा ठेवू लागली तसे त्याने पाठून मिठी मारत तिला म्हटले, मी काही मदत करू का मग? वैभव? तो तिच्या कानाशी कुजबुजत म्हणत होता, ज्यामुळे तिला काही सुचत नव्हते. हा कर. ती हळूच, काय? तो, बाहेर जाऊन शांत बस. मी चहा घेऊन येते. असे म्हणत ती हसली. मी नाही जाणार. तो. इतक्यात आजीचा खोकण्याचा आवाज आला. आजी दूर होती पण तिच्या भीतीने वैभव लांब सरकून उभा राहिला, कारण आजी म्हणजे ब्रेकिंग न्यूज. वैभव किचनमधून डोकावून पाहत होता, पण आजी काही तिकडे आली नाही म्हणून पारवी किंचित हसली. मग गंभीर होत म्हणाली, वैभव, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. पारवी. पारवी म्हणाली. हां बोल ना. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. इथे नको, खोलीत चल. पारवी हळूच म्हणाली. आहू चल मग. तो हसत म्हणाला आणि तिचा हात हातात घेत तिला घेऊन चालू लागला. खोलीत येत त्याने तिची तिला भिंतीशी उभी करत विचारले, बोल आता काय म्हणतेस? ते मला एक सांगायचे होते. पारवीला घाम फुटू लागला होता. जीव खाली वर होत होता. हा सांग ना. तो तिचा चेहरा निरखत म्हणाला. वैभव पुढे काही बोलणार तोच वैभवला फोन वाजला. वैभवचा फोन वाजला. त्याने खिशातून फोन काढत तिच्याकडे पाहिले. थांब जरा, अर्जंट कॉल आहे. असे म्हणत त्याने फोन रिसीव्ह केला. पारवी पुन्हा हिंमत गोळा करू लागली. तिचं डोकं काम करत नव्हते. एक मन म्हणत होते सांग, दुसरं मन म्हणत होते की जरा सांगितले तर काय अनर्थ होईल. वैभव बराच वेळ फोनवर बोलत होता आणि त्याने वैतागून फोन ठेवला आणि तिच्याकडे पाहू लागला तशी ती भानावर आली. परवा मला जावे लागेल. वैभव टेन्शनने म्हणाला. का? कुठे? कशाला? ती न समजल्यामुळे विचारू लागली. मला ट्रेनिंगला जावे लागणार आहे पारवी. मध्येच आली गं. जाऊ की नको विचार करतोय. वैभव आता गंभीर होत म्हणाला. किती दिवसांचा ट्रेनिंग आहे? सहा दिवसांचा. वैभव सहा या शब्दावर जोर देत म्हणाला. त्याच्यासाठी हे दिवस खूप जास्त होते तिच्यापासून दूर राहण्यासाठी, कारण हल्ली ते दोघे कायम सोबत असायचे. माहेरी जातानाही तो तिच्यासोबत जात असे. लग्नाला फक्त पाच सहा महिने झाले होते. नवीन नवीन लग्न होते. त्यात मध्येच हा दुरावा. त्यात तिला घरी सोडून जायचं म्हणजे तिची तिथे काळजी कोण घेणार? तिच्यावर लक्ष कोण ठेवणार? हे सगळे प्रश्न त्याला पडले होते. सहा दिवस? कुठे? कधी? पारवी म्हणाली. मुंबईला. परवा सकाळी तिथे हजर राहावे लागेल. त्यासाठी उद्या रात्रीच निघावे लागेल बहुतेक. वैभव थोडा टेन्शननेच म्हणाला. ते ऐकून आधी तर पारवीला खूप टेन्शन आले. मग तिला वाटले नेमकी याचवेळी वैभवचं ट्रेनिंग आले म्हणजे हा योगायोगच आहे. तिला थोडे बरे वाटले आणि तिने मनातच विचारांची सांडण घालायला सुरुवात केली. वैभव तिच्या शून्यात हरवलेल्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, तू काय सांगणार होतीस ना? ते मी म्हणत होती की. पारवीने सिंधूबद्दल सांगायचं टाळले. माझी एक मैत्रिणीचा ॲक्सिडेंट झाला आहे. ती ॲडमिट आहे.
तेच सांगायचं होते. पारवी विषय बदलत म्हणाली. ओह, मग तुला बघायला जायचं आहे का तिला? मी ट्रेनिंग करून आल्यावर आपण दोघे जाऊ. वैभव म्हणाला. ठीक आहे, ती म्हणाली. नंतर जेवणे झाली. सर्व गप्पा मारत हॉलमध्ये बसले होते. वैभवचे मध्येच ट्रेनिंग लागल्यामुळे त्याने रोहित सिंधूसाठी पाहिलेला मुलगा त्याला फोनवरून पुढच्या आठवड्यात बोलावले. घरातले पण थोडे नाराज झाले कारण सर्व सिंधूच्या लग्नासाठी एक्सायटेड होते. आता अजून सहा दिवस वैभव येईपर्यंत वाट पाहायची म्हणजे त्यांना जीवावरच होते. पण एकीकडे वैभव ट्रेनिंगला जाणार आहे हे समजल्यानंतर पारवी थोडी टेन्शन फ्री झाली होती. वैभव पण त्याची ऑफिसची पेंडिंग कामे करू लागला होता आणि त्यांची पॅकिंग पण एकीकडे सुरू होती. त्याने पारवीला माहेरी जायचं असेल तर जाऊन ये असे सुच असे सुचवले होते. पण त्यावर पारवी जास्त काही रिॲक्ट नाही झाली. दुसऱ्या दिवशी तो पारवीला हजार सूचना देऊन ट्रेनिंगसाठी जाण्यासाठी निघाला. जाताना वैभवने तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. बाहेर आजीच्या पाया पडत तो निघाला. सर्वांना त्या सर्वांनी त्याने जाता जाता सूचना दिल्या. जणू काही तो खूप दिवसांसाठी जाणार आहे. तो गेला तसे पारवीच्या मनात पुन्हा विचारांचा गुंता सुरू झाला. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी बोलावले होते हे तिला सारखेच आठवत होते. सिंधू पण तिच्याकडे आशेने पाहत होती. सोबत घरातही तिच्या लग्नासाठी सिंधूच्या बाबांनी कर्ज काढले होते. त्यातून त्यांना तिच्यासाठी कानातले, होणाऱ्या जावईसाठी चैन बनवायची होती. वैभवही लग्नाला अर्धा खर्च करणार होता. तसे त्याने आधीच काकांना सांगितले होते. घरात सर्व लग्नाच्या खर्चाचे बजेट बनवत होते. ते पाहून पारवी अजून अजून टेन्शनमध्ये पडली होती. रात्री सिंधू पारवीच्या खोलीत झोपणार होती तिला सोबत म्हणून. दोघींनाही काही केल्या झोप लागत नव्हती. सिंधू तर गप्पच होती. काही विचारायला गेले तर तिला रडू येत होते. त्यामुळे पारवी पण गप्प बसली होती. पण न राहून ती म्हणाली, सिंधू आपण एकदा वैभवला सांगायचं का? वहिनी, तुम्ही म्हणालात होता की सांगणार नाहीत, तरी असे का विचारत आहात? सिंधू घाबरून. सिंधू, मला भीती वाटते, काही झाले तर मग? आणि वैभव मुलाला शोधून आणेल आणि तुझं लग्न तुझे लग्न आपण त्याच्यासोबत करूयात. पारवी तिला समजावू लागली. वहिनी, तो मुलगा भेटणे शक्य नाही आणि भेटला तरी घरातले तयार होतील असे वाटत नाही, कारण कारण कास्ट वेगळी आहे. सिंधू बारीक आवाजात म्हणाली. काय? सिंधू, तुला हे माहीत होते तरी तू असे वागलीस? पारवी थोडी चिडली. वहिनी, मी सुरुवातीला नाहीच म्हणत होती, पण तो खूप मागे लागला होता. जीव देईन म्हणत होता आणि मला तो आवडू लागला होता. शिवाय श्रीमंत होता म्हणून मीही होकार दिला. आम्ही आधी घरी विचारणार होतो, मग नाही म्हटले तर पळून जाणार होतो. पण. असे म्हणत ती रडू लागली.
बरं तू झोप, उद्या काय ते ठरवू. पारवीने तिला झोपायला सांगितले आणि वैभव नीट पोहोचला का त्याची चौकशी केली. त्याची तिकडे मस्तपैकी छानशा हॉटेलमध्ये राहण्याची व जेवणाची सोय व्यवस्था केली होती. ते सर्व त्यांनी पारवीला सांगितले व स्वतःची काळजी घ्यायला सांगितली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.